आव्हाटी आव्हाटी येथे संत तुकाराम बीज उत्सव उत्साहात संपन्न. बागलाण तालुक्यातील आव्हाटी येथे संत तुकाराम महाराज बीज उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. श्रीराम मंदिराच्या वारकरी परंपरेनुसार गावकऱ्यांच्या एकजुटीने या पवित्र सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. गुजरातमधील आहवा डांग येथील परमपूज्य संत श्री संजयजी महाराज आणि शंकरबाबा यांच्या मार्गदर्शनाखाली संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. संत संजयजी महाराज यांनी आपल्या प्रवचनातून हजारो भाविकांना व्यसनमुक्तीचा उपदेश दिला. सरकारी डॉक्टर असूनही त्यांनी भक्ती मार्गाचा अवलंब करून समाज सुधारण्याचे कार्य हाती घेतले आहे. ते आयुर्वेदिक जडीबुटीच्या सहाय्याने उपचार करत लोकांच्या वेदना दूर करण्याचे कार्य करतात. त्यांच्या मार्गदर्शनामुळे आजवर हजारो लोकांनी व्यसनमुक्त जीवन स्वीकारले आहे. या कार्यक्रमासाठी गावातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. जय जय श्रीरामच्या जयघोषात संपूर्ण गाव भक्तिरसात न्हाल्याचे दृश्य होते. गावातील आणि आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी या पवित्र सोहळ्यामध्ये उपस्थित राहून मोठ्या श्रद्धेने सहभाग घेतला. या सोहळ्यात पवार सर, अशोक बाबा, नामदेव देशमुख, सीताराम हिलीम यासह भजनी मंडळातील सदस्यांनी आपला सहभाग नोंदवला. गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिक आणि महिला मंडळ यांनीही उत्सवात मोठ्या संख्येने हजेरी लावली. यशस्वी आयोजनात दौलत दशरथ, भाऊसाहेब वामन, बबन केवल, रतन अप्पाजी भामरे, बंडू भामरे, खेमराज भामरे, रावसाहेब भामरे, नारायण भामरे, नंदू कृष्णा, उखा नथू, भुरा भामरे, श्रीधर दशरथ यांचा महत्त्वाचा वाटा होता. प्रतिनिधी तुषार रौंदळ, तरसाळी.